केडगाव स्टेशन या ठिकाणातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आपण आलेलो आहोत. हल्लीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो मराठी भाषेला अभिजात भाषा हा दर्जा देऊ केलेला आहे, त्याबद्दल या शाळेतील, मराठी शाळेतील जी भावी पिढी घडवणारी शिक्षक व शिक्षिका आहेत त्यांचं मनोगत काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपण ह्या शाखेतील ज्या चार शिक्षकी शाळा ही आहे यामध्ये जे वरिष्ठ आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दल आपलं मत काय? नमस्कार मॅडम, आपलं नाव?
माझं नाव कोतवाल साधना पांडुरंग, शाळा केडगाव स्टेशन. मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळाला आहे त्याचं सर्वप्रथम मी जे लढा सुरू केला होता आणि सर्व लोकांचं मी अभिनंदन करेल. आणि दुसरी एक कौतुकाची गोष्ट म्हणजे नवरात्री, आपल्या महाराष्ट्रात नवरात्री ही अतिशय उत्साहाने साजरी केली जाते आणि मला वाटतं आपण महाराष्ट्रात राहणारी लोक मराठी भाषेला पहिल्याच दिवशी जो अभिजात भाषा म्हणून जो दर्जा दिला गेला तर तो नवरात्रीचा एक देवीचा एक आशीर्वादच म्हणूया आपण. आणि अगदी म्हणजे लोक जास्त महत्त्वाची म्हणून पाहत होते. अभिजात दर्जा दिला म्हणून एक अभिमानामुळे बरंचसं काही तिला साहित्य पुरवलं जाईल आणि त्याच्यामुळे अनेक साहित्यातून मुलं मराठी भाषा शिकतील आणि अभिमानाने आणखी शिकतील.
धन्यवाद. आता आपल्या शाळेत ही मुलं एकूण संख्या किती आहे मुलांची?
मुलांची संख्या 110.
110. मग आता एखादं मराठी गीत आपल्या विद्यालयातील मुलं शाळा सादर करू शकतील का?
हो, नक्कीच.
जरूर करा, करा सुरू.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देशी शिवा, सह्याद्रीचा शिव गरजतो, शिवशंभू राजा, कधी कधी तुझा गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय
धन्यवाद. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कार्यकारी संपादक नगर आणि पुणे जिल्हा संजय मिश्रा सह विकास साळुंके, दौंड शहर प्रतिनिधी.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.